नमस्कार, माझे नाव सुहास. माझं वय पंचवीस वर्षे होतं. माझं शिक्षण बी ए झालं होतं, तेही बाहेरून. घरी शेती असल्याने मी शिक्षणाकडे फारसं लक्ष दिले नाही. आमच्याकडे बऱ्यापैकी शेती असल्याने मी शेतीतच काम करायचो. आई वडिलांना आधार द्यायचो. मला कोणतेही व्यसन नव्हतं. दररोज शेतीत काम करायचो, दोन पैसे कमवायचो. असं असतानाही माझं लग्न जमत नव्हतं. शेतीत काम करतोय म्हणून येणारे स्थळ माझ्यासाठी माझ्याकडे दुर्लक्ष करायचे. यामुळे माझं वय वाढत चाललं होतं. आज आजकालच्या मुलीला एखादा नोकरीवाला मुलगा हवा असतो, मग ती नोकरी कितीही छोटी असली तरी चालते. ही मानसिकता आजच्या समाजाची आहे. मग सर्वांनीच असं म्हटलं तर शेतकऱ्यांच्या मुलांना मुली कोण देणार, असा विचार मी सतत करायचो. आमच्या घराशेजारीच माझा श्रीधर नावाचा मित्र राहत होता. तो माझ्यानंतरचा होता, तरीही त्याचं लग्न जमलं होतं, कारण तो पुण्याला एका खाजगी कंपनीत कामाला होता. त्याला पगार तसा फारच कमी होता, पण मुलगा काहीतरी नोकरीला आहे हे मुलीच्या घरच्यांना माहीत झाल्याने त्यांचं लग्न जमलं होतं. थोड्या दिवसांनी त्यांचं लग्न झालं. त्याची बायको बारावी पास होती आणि दिसायला सडपातळ आणि खूपच देखणी होती. मलाही वाटायचं आपल्याला अशी बायको भेटली असती तर. लग्न झाल्यानंतर आठ दिवस तो गावाकडे राहिला आणि आठ दिवसांनी तो एकटाच आपल्या कामावर निघून गेला. आठ दिवस त्या दोघांनी चांगली मजा मारून घेतली असेल असा विचार माझ्या डोक्यात सतत यायचा. तिचं देखणं रूप पाहून माझा बाबूराव सतत उड्या मारायचा. त्यांच्या घरात ती एकटीच असायची. तिचे सासू सासरे सकाळी शेतात जायचे व आजोबा मंदिरात जाऊन बसायचे. एके दिवशी त्यांच्या घरातील गॅस संपल्यामुळे तिने मला हाक मारली आणि आतमध्ये बोलावले. मी अतिशय खुश होऊन घरामध्ये आलो. गॅसकडे पाहता पाहता तिचं सुंदर रूप मी जवळून पाहत होतो. असं वाटायचं तिला या क्षणी आपल्या मिठीत घ्यावं आणि दिवसभर रात्रभर तिला खेळवावं, असा विचार माझ्या मनात आला. गॅस जोडल्यावर मीही मा तीही माझ्याकडे एकटक पाहू लागली आणि माझी कळी आणखीनच फुलली. तिने माझ्यासाठी चहा केला. तिने केलेला चहा मला खूपच आवडला. चहा घेतल्यावर ती मला म्हट मी म्हटलं, येतो मी. ती म्हणाली, थोडं थांबा ना, आणखी थोडं काम होतं. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणालो, आता कोणतं काम बाकी आहे? आता आमचे हे महिनाभर येणार नाहीत. मी म्हणालो, मग काय झालं? ते जाऊ द्या, पण माझी खूप इच्छा आहे तुमच्याबरोबर. मी ओळखून घेतलं तिच्या मनात नेमकं काय आहे ते.
मीही याचीच वाट पाहत होतो. मी अतिशय खुश झालो. आजूबाजूला पाहिलं, बाहेर कोणीच नव्हतं. मग तिने मला बेडरूमकडे नेलं. खूप दिवसापासूनची माझी इच्छा आज पूर्ण होणार होती, म्हणून मी हर्षून गेलो होतो. थोड्या वेळाने तिला आपले अंतर्वस्त्र काढले व मलाही काढायला सांगितले. मग मी खपाखप तिला हाणू लागलो. तसं ती मोठमोठ्यानं ओरडू लागली. आमचं खूप वेळ चालल्यावर मी दमून गेलो व तिचीही इच्छा पूर्ण झाली. मला निघताना ती म्हणाली, तुमच्या मित्रापेक्षा तुमचा स्टॅमिना खूपच आहे, तुमच्यात खूपच दम आहे. जाता जाता ती मला म्हणाली, संध्याकाळी मागच्या दरवाजातून माझ्याजवळ झोपण्यासाठी या. मी म्हणालो, येतो. दिवसभर तिची हौस जिरवल्यानंतर मी आणखी संध्याकाळ होण्याची वाट पाहत होतो. ठरल्याप्रमाणे रात्री अकरा वाजता मी मागच्या दरवाजातून तिच्याजवळ झोपण्यासाठी गेलो आणि पहाटेपर्यंत तिला दणादण हाणू लागलो. माझा स्टॅमिना पाहून तिनं मला हात जोडले. असं मी रोज तिच्याकडे जात होतो. पण एके दिवशी ती खूपच ओरडली. यामुळे त्याच्या सासूसासऱ्यांना तिच्या सासूसासऱ्यांना जाग आली आणि त्यांनी आम्हाला जागेवर पकडले. आम्हा दोघाला फारच शरम वाटू लागली, कारण आता ही बातमी सर्व गावभर गावभर पसरणार होती. तेव्हापासून संध्याकाळ होईपर्यंत तिचे सासू सासरे माझ्या आईवडिलांना व मला भांडत होत होते. या टेन्शनमुळे मी संध्याकाळीच नातेवाईकाकडे दुसऱ्या गावाला निघून गेलो. गाव सोडल्यानंतर मला समजलं, थोड्या दिवस मजा मारून काही सार्थक होत नसतं. उलट आपलं नाव खराब झालं की माणूस व बाई बदनाम होतात. थोड्या दिवसांनी आपल्या पत्नीचे चाळे माझ्या मित्राला समजल्यावर तिला घेऊन तो पुण्याला गेला. हळूहळू वातावरण शांत झाले व काही दिवसांनी मी गावाकडे जाऊन मुकाट्यानं शेती करू लागलो व लग्नासाठी एखादी मुलगी शोधू लागलो. पण अजून काही मुलगी मिळत नव्हती आणि माझं वय वाढतच चाललं होतं.